सो हे काय, welcome to video. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आमच्या इथे श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे मायणीमध्ये. तर तिथं आले आज पालखी. तर चला. तर मित्रांनो, आता पालखीचं आगमन होणार आहे, त्यासाठी चाललेत. तर चला. तर मित्रांनो, आता चाललोय विट्याला कॉलेजला. तर चला.
तर मित्रांनो, आता ST आलेले, तर चला.
तर मित्रांनो, आलोय आता कॉलेजवर. तर चला.
तर मित्रांनो, आता कॉलेज सुटले, तर चला जाऊया आता मायणीला.
तर मित्रांनो, आता वाजले 5:35, 12:15 वाजता मी आलतो घरी. तर चला, तुम्हाला दाखवतो आत्ताचा व्ह्यू. तर मित्रांनो, आता चाललोय जरा वस्ती फिरण्यासाठी. तर चला. तर मित्रांनो, बघू शकता, आमच्या इथे एक बांबू सुद्धा आहे. त्या दिवशी झाडं लावण्यासाठी आपण इथं चालतो. तर चला जाऊया वर. तर बघू शकता मित्रांनो, इथून सुद्धा काय मस्त व्ह्यू येतोय. तर मित्रांनो, बघूया आपण त्या दिवशी जी झाड लावली होती कशी आहेत ते. तर चला. तर मित्रांनो, झाडांना पाणी वगैरे असल्यामुळे झाडं आता वाढायला लागलेत. तर मित्रांनो, बघू शकताय, जिकडे तिकडे दिसेल तिकडे झाडच आहे ते. तर चला मित्रांनो, जाऊया आता घरी. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तर चला, भेटूया आपण पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्यासाठी एवढंच, बाय.